बोराडी परिसरातील लोकप्रिय नेतृत्व राहुलजी रंधे यांच्या संवेदनशीलतेमुळे एका मतिमंद भगिनीला आपल्या घरच्यांचे प्रेमळ आधारस्थान मिळाले. दयेने दिलेले दोन घास, माणुसकीने दिलेला हात हाच खरा धर्म, हे त्यांच्या कृतीतून एकदा पुन्हा सिद्ध झाले. गेल्या काही दिवसांपासून बोराडी गावात एक मतिमंद महिला भुकेली, तहानलेली, घाबरलेली फिरताना दिसत होती. तिच्या नजरेत वेदना होती, मदतीची हाक होती, पण शब्द मात्र नव्हते. राहुलजी रंधे यांच्या सजग नजरेतून ही वेदना सुटली नाही. आपलं गाव, आपली माणसं, त्यांच्या दुःखात आपण उभं राहायलाच हवं, या भावनेने त्यांनी पुढाकार घेतला. त्यांनी तिला धीर दिला, आधार दिला, तिच्या हरवलेल्या ओळखीचा शोध सुरू केला. प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने तिच्या कुटुंबाशी संपर्क साधला आणि अखेर ती भगिनी आपल्या घरच्यांच्या प्रेमळ कुशीत परतली. माणुसकी ही कपड्यात, पैशात नसते, ती मनात असावी लागते, हे पुन्हा एकदा राहुलजी रंधे यांच्या कृतीतून दिसले. अभिनंदन राहुल आबा, तुमच्या कार्यातून समाजाला माणुसकीचा आणि खऱ्या लोकप्रतिनिधीपणाचा अर्थ कळतो आहे. जिथे माणुसकी जिवंत आहे तिथेच खरी प्रगती आहे आणि हीच खरी समाजसेवा. कर्मवीर अण्णासाहेबांच्या समाजसेवेचा वसा आपण समर्थपणे असाच पुढे नेत राहावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.